कुरुंदवाड नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 9 मध्ये आंदोलन सम्राट माजी नगरसेवक राजू आवळे यांच्या सौभाग्यवती तसेच काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार लक्ष्मीबाई राजू आवळे यांनी निवडणूक रिंगणात उतरले. प्रभागात घर टू घर त्यांनी प्रचार सुरू केले असून जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. राजू आवळे यांचे सामाजिक कार्य आणि कुरुंदवाड शहराला रखडलेला पाणीपुरवठा व्हावा यासाठी 200 दिवस उपोषणाची हत्यारं उपसली आहेत. त्यामुळे ते अधिक चर्चेत आहे. शहरातील लोकांच्या मनात त्यांची निर्माण झालेली प्रतिमा या निवडणुकीत त्यांना यशापर्यंत नेईल असं दिसतंय. सर्वसामान्यांचं नेतृत्व म्हणून राजू आवळे यांची ओळख आहे, तर प्रभागपासून शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्यानं ते अग्रेसर आहेत. तर लक्ष्मीबाई आवळे हे प्रभागात सर्व परिचित आहेत, तर महिलांच्या सक्षमीकरणासाठी त्यांनी प्रयत्न केले. शिक्षण तसेच प्रभागातील सर्वांगीण विकास यावर आवळे यांनी लक्ष केंद्रित केलं असून या निवडणुकीत त्यांनी सर्वांगीण विकास या मुद्द्यावर निवडणूक लढवत आहे.